तर आज आपण बनवणार आहोत नवरात्री स्पेशल मखाना आणि खजूरचे लाडू. त्यासाठी घेतले मी इथं एक मोठा बाउल खजूर घेतलेले आहे, त्याच्या मी याच्यातल्या हे काढून घेतलेले आहे, गुठळ्या काढून घेतलेले आहे. एक अर्धी वाटी बदाम घेतलेले आहेत, एक वाटी खोबरं घेतलेले आहे, सुकं खोबरं किसून, थोडेसे पिस्ता घेतलेले आहेत, थोडी खसखस घेतली आहे आणि एक वाटी बदाम घेतलेले आहेत. आणि मी इथं घेतलेले आहेत प-, पन्नास ग्रॅम मी इथं मखाणा घेतलेले आहेत. तर मी इथं घेते आता आपण सर्व जिन्नस आहे तुपावर थोडे परतून घेणार आहोत. तर इथं एक चमचा मी तूप घेतलंय, त्याच्यात आपण घालतोय काजू घालायचे आहेत. पहिले काजू परतून घेणार आहे. काजू मस्त सोनेरी रंगावर परतून घ्यायचे आहेत. हे खूप पौष्टिक असे लाडू आहेत. उपवासाला जर तुम्ही एक लाडू सकाळी खाल्ला तर दिवसभर तुम्हाला एनर्जी राहील आणि थकल्यासारखं वाटणार नाही. उपवासाला इथं हे काजू आता मस्त आपण मस्त सोनेरी रंगावर यांना आता थोडे भाजून घेतले आहेत, ते आता आपण एका ताटात काढून घेतोय. पण आता याच कढईमध्ये परत एक चमचा मी तूप घालणार आहे. साजूक तूप घेतलंय मी इथं. आणि आता आपण याच्यावर आहे बदाम, बदाम परतायला थोडा वेळ लागतो म्हणून त्यांना कमी गॅसवरच तीन ते चार मिनिटं मस्त परतून घ्या, म्हणजे लाडू लवकर खराब नाही होत. मग एक ते दोन महिना टिकणारे पौष्टिक असे उपवासाचे लाडू तुम्ही महिनाभर खाऊ शकता. तर आपले आता बदाम पण छान भाज मस्त आपले परतून घेतलेले आपण आपण यांना आता काढून घेणार आहोत. मस्त यांना पण सोनेरी रंगावर तळून घेतलेले आहेत. परत आपण कढईमध्ये थोडं थोडंसंच तूप टाकलंय, त्याच्यात आपण हे पिस्ता घेतले, हे पण थोडेसे हलके परतून घेणार आहोत. फक्त फक्त दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपला पिस्त्याचा मस्त कलर बदलला आहे आता. पण याला पण आपण आता काढून घेणार आहोत एका ताटात. गो.
तूप न टाकता आता फक्त आपण जे सुकं खोबरं घेतलंय ते फक्त हे चांगलं कडक होईतोपर्यंत याला थोडं परतून घ्यायचं आहे. याच्यातच मी खसखस घालणार आहे. खसखस पण आपण याच्यातच परतून घेणार आहोत. खोबरं आणि खसखस मस्त परतून घ्यायचं आहे. मी बघू शकता आपलं खोबरं पण मस्त इथं मस्त असं कडक झालेलं आहे. हातावर असं मस्त चुरगडलं जातं आहे ते. एवढंच आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे. आता ते एका ताटात मी काढून घेते. आपण गूळ न साखर गूळ न वापरता साखर न वापरता हे लाडू बनवणार आहोत. दोन चमचे तूप घेतलंय, त्याच्यात आपण हे मखाणे भाजून घेणार आहोत. मखाणे पण मस्त असे क्रिस्पी सोनेरी रंगावर भाजून घ्यायचे. तर बघू शकता आपले मखाणे पण तर भाजून झाले ते बघा, एकदम कुरकुरीत असे झालेले आहेत. अशाच प्रकारे त्यांना फक्त परतून घ्यायचं. याला आपण एक ताटात काढून घेणार आहोत. आता आता हे थोडं पसरून ठेवून याला थोडं आपल्याला गार होऊ द्यायचं आहे. आपण याच कढईमध्ये परत मी दोन चमचे तूप टाकून घेतलंय. याच्यावर जे खजूर आहे ते आपण परतून घेणार आहोत. खजूरच्या आम्ही बिया काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही याला परतायच्या आधी मिक्सरमध्ये फिरून पण परतू शकता किंवा मग असं जरी परतवलं तरी ते छान असं मस्त मेल्ट होऊन जातं. याला दोन ते तीन सेकंद मस्त असं परतून घ्यायचं आहे. थोडं मी अजून तूप घालते याच्यात.
आहे आपलं खजूर असं मस्त परतून झालेलं आहे, त्याला आपण एका ताटात काढून घेणार आहोत. आता हे सर्व जिन्नस आपण मिक्सरला फिरून घेणार आहोत. पहिले मी आता घेतलेले येथे बदाम घेतलेले आहेत, जास्त बारीक नाही आणि जाड नाही, जाडसर असंच ठेवायचं आहे. थोडं भरड करून घ्यायची आपल्याला याची. तर आपण इथं आता काजू आणि पिस्ता हे एकत्र दळून घेणार आहोत. मी इथं बदाम दळून घेतले बघा या पद्धतीने. याला आपलं असं अशा प्रकारे दळून घ्यायचं आहे. आता आपण मखाने दळून घेणार आहोत. आपण इथे आता मखाना पण दळून घेतलेला आहे. आता आपण हे जे खजूर आहे ते याच्यात चांगल्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यात आपण घालणार आहोत थोडे वेलची पावडर. थोडंसं वेलची पावडर घातलेलं आहे याच्यात. आता आपण याला चांगलं मी आता याला हाताने मिक्स करून घेते. जे आपलं खजूर आहे ते थोडं गरम असताना त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, कोमट कोमट असताना, म्हणजे मग ते चांगलं मिक्स होईल. मी मोजून फक्त हे सात ते आठ चमचा तुपातच सर्व हे भाजलं गेलेलं आहे. खूप कमी तूप लागतं याला. तुम्हाला जर महिना महिनाभर लाडू टिकवायचे असतील तर तूप कमीच घाला, म्हणजे मग लाडू छान महिनाभर टिकतात. सर्व व्यवस्थित कालवून घेतलेले आहे. आता आपण याचे लाडू वळून घेणार आहोत. तुम्हाला पाहिजे तशा आकारात तुम्ही वळू शकता, पण याच्यात आपण जे ड्रायफ्रूट्स घातले त्याच्यामुळे लाडू जड होतात, म्हणून लाडू थोडे छोटेच वळा. एकटा खाता तुम्ही दोन वेळेस दोन लाडूही खाऊ शकता. बघा किती छान असा आपला लाडू तयार झालेला आहे. पौष्टिक असे फक्त खजूर मखाणा आणि जे काजू बदाम मी घातलेले ते तुमच्या तुम्ही आवडीनुसारही घालू शकता. मी इथं पाव किलो खजूर आणि पाव किलो म्हणजे इथं मी पन्नास ग्रॅम मखाणा घेतलेला आहे.
अशा प्रकारे आपण सर्व लाडू वळून घेणार आहोत. शकता पौष्टिक असे आपले मस्त मखाना आणि खजूरचे लाडू तयार आहेत. रोज सकाळी तुम्ही या एक हा नाश्त्याला पण खाऊ शकता. दिवसभर तुमचं एनर्जी आणि उत्साहही टिकून राहील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.